कोपरगावचे तहसीलदार संदीप कुमार भोसले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पर्यवेक्षकांचे सहा लाख रुपये नातेवाईकांच्या आणि मित्रांच्या नावावर वर्ग केले. तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी मी माहिती अधिकारात या पैशाचं काय केलं अशी माहिती विचारली असता ही धक्कादायक माहिती समोर आली असल्याचे संजय काळे यांनी सांगितले आहे. तहसीलदारांच्या सहीने खाजगी लोकांच्या खात्यावर हे पैसे जमा केले गेले आहे. हा भ्रष्टाचार आहे. या अनुषंगाने मी कोपरगाव पोलीस स्टेशन इथे फिर्याद दिली की या भ्रष्टाचारी लोकांवर कारवाई करावी. त्यानंतर शहर पोलीस ठाण्यात राहुल शिरसाट नावाच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला, मात्र त्याची सही कुठेही नाही. सही तहसीलदारांची असल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा मी उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी म्हटले आहे.
महाराष्ट्र शासनाच्या निवडणूक आयोगाने कोपरगाव येथील तहसील कार्यालयामध्ये बी एल ओ म्हणजे केंद्रस्तरीय अधिकारी, बी एल ओचे पर्यवेक्षक यांना जे बारा हजार रुपये प्रतिवर्ष मानधन आहे, या अनुषंगाने पंचवीस लोकांचे दोन वर्षाचे सहा लाख रुपये पाठवले होते. तहसीलदार संदीप भोसले व त्यांच्या सहकाऱ्यांनी हे संपूर्ण सहा लाख रुपये नातेवाईकांच्या मित्रांच्या नावावरती वर्ग केले. या संदर्भात माहिती अधिकारामध्ये तीस अकरा दोन हजार तेवीस रोजी मी प्रश्न विचारला की या पैशांचा विल्हेवाट कसा लावला, तर तहसीलदारांनी हे पैसे खात्यावरती शासनाच्या खात्यावरती जमा केले, परंतु ज्या लोकांचा काहीही संबंध नव्हता, ज्यांचा कुठल्याही प्रकारची ह्या निवडणूक प्रक्रियेत संबंध नाही, अशा लोकांच्या खात्यावरती सहा पंचवीस लोकांच्या खात्यावरती सहा लाख रुपये वर्ग केले गेले. तहसीलदारांच्या सहीने हे पैसे खाजगी लोकांच्या खात्यावरती जमा केले गेले. हा झाला भ्रष्टाचार. या भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये मी फिर्याद दिली की ह्या प्रकरणामध्ये जे भ्रष्टाचारामध्ये हा पैसा लुटण्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे असे तहसीलदार, नायब तहसीलदार किंवा तो अधि कुठला अधिकारी असेल त्याच्या त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. या अनुषंगाने प्रांताधिकारी यांनी चौकशी आयोग नेमला आणि चौकशी केल्यानंतर निष्पन्न झालं की हे खाजगी अकाउंटवरती पैसे गेलेले आहे आणि दोषी ठरवून राहुल शिरसाट नावाच्या एका कर्मचाऱ्यावरती त्यांनी ठपका ठेवला. परंतु वास्तविक त्या राहुल शिरसाटचा कुठल्याही प्रकारे त्या प्रकरणामध्ये त्याची सही कुठं अडकलेली नाही. हे पैसे ट्रान्सफर करण्यामध्ये केवळ आणि केवळ तहसीलदार यांची सही आहे. तहसीलदारांनी कुठल्या प्रकारची खातरजमा न करता सातवा वेतन आयोग घेऊन देखील शासनाचे पैसे खाजगी माणसाच्या नावावरती ट्रान्सफर करून हा एक मोठा षडयंत्र गुन्हा केलेला आहे. अशा प्रकारे किती गुन्हे घडत असतील हे माहीत नाही. काल पोलीस स्टेशननी मला समजपत्र दिलं आणि समजपत्रात सांगितलं की आम्ही शिरसाट यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे, आणि तपासाअंती निष्कर्ष आढळून आल्यास आम्ही तहसीलदारांवर देखील गुन्हा दाखल करणार आहे. या अनुषंगाने जर येत्या पंधरा दिवसामध्ये तहसीलदारावरती गुन्हा दाखल झाला नाही तर मी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहे आणि या भ्रष्टाचार प्रकरणी तहसीलदार, नायब तहसीलदार आणि अन्य कोणी जे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्या सर्वांवरती गुन्हे दाखल व्हावेत म्हणून याचिका दाखल करणार आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.